राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वसमत तालुका अध्यक्षपदी सरपंच विश्वनाथ फेगडे यांची सर्वानुमते निवड झाली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच विश्वनाथ फेगडे हे अतिशय धडाडीचे कार्यकर्ते असून त्यांना आज वसमत तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे त्यांच्यावर अक्षरशः शुभेच्छांचा वर्षाव देखील पडताना या ठिकाणी दिसत आहे. सर्वच वसमत तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी यांनी स्वागत त्यांचे केलेले आहे. पाहूयात.
आमचे दाजी रेवलगाव नगरीचे सरपंच विश्वनाथजी फेगडे पाटील यांची अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षाच्या अजितदादा गटच्या तालुकाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अ, आम्हा सर्व बांधवातर्फे तसेच अ, पाटला वसम पाटलावर प्रेम करणाऱ्या, विश्वनाथ पाटलावर प्रेम करणाऱ्या समस्त बा बांधवाकडून तसंच वसमतवासियाकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अ, आजच्या या दिवसाच्या निमित्तानं मी एवढंच म्हणतो की पूर्ण व्हावीत स्वप्न तुमची, पूर्ण व्हाव्यात इच्छा आणि या निवडीबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा.
अ, काल आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, काल नांदेड, हिंगोली, लातूर या चार जिल्ह्याच्या आढावा बैठकीसाठी नांदेड येथे अ, कार्यक्रमाच्या ठिकाणी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष या पदावर माझी नियुक्ती केली. आणि कामाच्या ज्या कामाचा जे विषय असेल तर आदरणीय आपल्या वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांना माझ्यावर ही जिम्मेदारी दिली. या जिम्मेदारीचं मी नक्कीच या राष्ट्रवादीचे विचार आणि पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम मी नक्की करील, एवढंच बोलतो आणि थांबतो.